लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातर्फे धुळ्यात भंगार बाजार परिसरातून रूट मार्चचे आयोजन. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, याकरिता गुरुवारी 14 मार्च रोजी 6 वाजता धुळे शहरातील मालेगाव क्रॉसिंग शिवाजी महाराज पुतळा परिसरातून पोलीस दलातर्फे व बीएसएफच्या संयुक्त विद्यमाने शहरात रूट मार्चच्या आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चमध्ये पोलीस प्रशासनासह सीमा सुरक्षा दलाचे जवान देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक DV Pawar, Chalisgaon road police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्यासह सीमा सुरक्षा दल बीएसएफचे जवान तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार या रूट मार्चमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे रूट मार्च शिवाजी महाराज स्मारकापासून निघून भंगार बाजार, तिरंगा चौक, पाचवी गल्ली, मछली बाजार, गोला बाजार रोड, मौलवी गंज, वडजाई रोड या 3 ते 4 किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात रूटमार्च समाप्त झाला. आगामी लोकसभा निवडणूक 2024 साठी धुळे जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे व BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सतर्फे कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजरचा एक भाग म्हणून धुळे शहरामध्ये आज पथसंचलन करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये BSFची एक कंपनी आणि सोबतच धुळे शहरातील विविध पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व अंमलदार त्या ठिकाणी हजर होते. मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावं आणि निष्पक्ष वातावरणात या निवडणुका पाडल्या जाव्या या उद्देशानं या रूटमार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामुळे सर्व जिल्हावासियांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता निर्भयपणे आणि निष्पक्षपणे आपापलं मतदान करावं. धन्यवाद.